दिवाळीच्या दरम्यान तुम्ही भाजपला महानगरपालिका युतीसाठी प्रस्ताव दिला होता अजूनही त्यावर काही उत्तर नाही तुम्ही बावनकुळे यांची भेट घेतली आज पंकज गोळे यांची भेट घेतली या अगोदर तुमच्या बैठका सुद्धा झाल्या पण अजूनही भाजपकडून कोणताही प्रतिसाद तुम्हाला मिळालेला नाही आता पुढचं पाऊल कसं तुम्ही उचलणार आहे आणि काय निर्णय घेणार आहे मुळामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या बावनकुळे साहेब यांच्या सक्त सूचना आहेत की आपण महापालिकेमध्ये युती केली पाहिजे आणि मी पक्षाची लाईन धरणारा माणूस आहे पक्ष हे जे सांगाल ते करणारा माणूस आहे जवळपास दोन महिन्याच्या जास्तीपेक्षा वेळ झालेला आहे अजूनही काही त्यांच्याकडून सकारात्मक हालचाली होत नाहीत एक जुजबी अशा प्रकारची अत्यंत जुजबी अशा प्रकारची बैठक झाली त्यामध्ये फक्त बैठक झाली निकाल काही आला नाही मला असं वाटतं की आम्ही किती कि दिवस थांबायचा आहे प्रश्न आमच्या समोरचा आहे आणि त्यामुळेच त्यांना आम्ही म्हणलो होतं की आम्ही दोन दिवस तुमची वाट बघू असता मग आम्हाला सर्व पर्याय ओपन राहतील आज अजून बी आता वेळ गेलेला नाही माझी विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर बसलं पाहिजे आजपासून अंदाजे किती दिवस आपण समोर धरायचं की ज्या दिवसात तुम्हाला नाही आता आजपासून तर फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे आता, आता जसा वेळ निघून जाईल तसं तसे मृत्यूची शक्यता मावळत जाईल आणि आज पहिल्या दिवस तर फॉर्म भरायचा निघून गेलेला आहे त्यामुळे आता आम्हाला कार्यकर्त्याला रोखता येणार नाही थांबवता येणार नाही कारण की युती झाल्यानंतर जे लोक दुखायला जाणार आहेत त्यांना समजून सांगण्यापासून तो कालावधी मिळणार नाही या अडचणी समजून घेत नाहीत मला असं वाटतं की ते सिरियस आणि गंभीर नाहीत पंकज गोळे आज तुमच्याकडे आले होते तुमची भेट झाली काही चर्चा सुद्धा मध्ये झाली असेल आजच्या या महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाला पंकज भाऊ माझा एकदम चांगला मित्र आहे विधिमंडळाचा सहकारी आहे आणि जाणण्याला येतो म्हणल्यानंतर मी सहज चहाचं निमंत्रण दिलं आणि ते मैत्री धर्म म्हणून या ठिकाणी आले आणि मग त्या अनुषंगाने भास्कर सोडत होते आपण बसला पाहिजे बसून काय प्रस्ताव एकमेकाचा जा अजून जा जाणार अजून गेला नाही आमच्याकडून नाही आम्ही ते गेलाय त्यांना त्यांच्याकडून काही प्रस्ताव नाही आला त्यांनी करावं माझं मग लवकरात लवकर रस्ता सांगून द्या मग आम्हाला असं काय नाही आम्ही ते आहे कश्यात पण स्वतंत्र परंतु ते पाप आमच्या डोक्यावर नको आम्ही युती नाही केली म्हणून पाप त्यांच्या डोक्यावर जाईल दोन दिवसात दो जर कोणताही सकारात्मक प्रतिसाद भाजप करून आला कर नाही तर आपण असं ग्राह्य धरायचं का की शिवसेना हो मला असं आता ते नाही मी ती शक्यता असं मला वाटायला लागले आम्ही आमच्या कामाला उद्यापासून जोमान लागलो आलो यादाच शिवसेना आणि भाजपा जर वेगवेगळी लढली तर फायदा कोणाला जास्त होईल नाही मताचं विभाजन होईल आणि मग दोघालाही तोटा होईल ताज्या व महत्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले वर जा रमलभूमी ॲप करा करावं या दहा जीवनात अपडेट राहा